जेडे, काय करते?
चहा करते या. चहा आणि टोस्ट खायला.
चहा बी काय करू नको असलं.
का?
हे टोस्ट कशाला आणले?
मला खायला चहा आणि टोस्ट.
अरे, किती साखर टाकते, तुला काय अक्कल आहे का?
गोड नको व्हायला, गोड लागतो त्या संग.
ते काय तसलं नको.
काय तसलं ना ग, मला चहा आणि टोस्ट खायचा आहे.
ते आधी माझी कापी कर.
नाही बाबा, कापी केली होती त्या दिवशी.
कर, नाही तर फेकून देईल.
हा, फेकून देईल, सारखं सारखं फेकून द्यायला. तुम्ही बी खावा की चहा आणि टोस्ट.
मला नाही आवडत असलं.
बघा खारी.
बेकार जोड खाणं.
हे का?
अगं, पाणी आणायचं काय तुला अक्कल आहे का काय? कधी उठायची तू? पाणी आणायचं सोडून हे काय करत बसली असलं? हे काय चहा टोस्ट काय पुन्हा आल्यावर नाही बे वेळ.
अहो, मी सकाळ धरणं चहा तर पिली का झोपेत उठल्यापासून?
मग आल्यावर बी.
आता तर
सकाळपासून चार वेळा झालं, नको सांगू तुम्हाला.
अहो का ना, आता तर आंघोळ करून आले, नुसतं आता चहाच ठेवलाय की.
मग आता किती 11 वाजता आंघोळ करून येते का कुणी? म्हणजे तुला काय अक्कल आहे का?
11 वाजले ते होय, 7 तर वाजले ते.
7 वाजते ते होय तुला? बघ बरं घड्याळात.
बघून आली या.
हा.
मला काहीतरी येड्यात काढू नका.
तू नको आम्हाला येड्यात काढू.
तुम्ही नका काढू.
हा.
हा, सारखं सारखं माया माग कशाला काय म्हणत असता हो? मी
मग काय करते तू? करतेस तशी तर तुला काय बोलायचं?
माणसाने इतकं काम करायचे आणि थोडं पोटाला खायचं बी नाही का?
अगं, मग किती वाजता खायचं? येळ काळ असतो का नसतो त्याला? टाइम कशाला असतं हा?
येळ काळ बघून खाते ती का माणसं?
मग काय असतं?
भूक लागल्यावरच खाते ती की. बरं मी
पाण्याला जायचं ते उरक लवकर.
मी का कालवण भाकरी खाया बसली आहे? मी चहा टोस्ट खाया बसली आहे.
पाण्याला जायचं आहे ते लवकर उरक, पाणी नाही.
तुम्ही येऊ नका, माझी मी आणीन.
मग तुझी तू जा ना मग, जाऊन लवकर आण जा.
माझी मी.
हा, पुन्हा नको बोंबलू माझ्या नावानं. आईला सांगितलेलं ऐकतच नाही का? काय करायला लागली ग?
अहो, खाऊ दे की बाया मला टोस्ट आणि चहा. अहो, काय एवढा तर तुमच्या काराने एवढा चहा घेतला या एकच टोस्ट
आता ते काडबागच भरून घेतले की ते कॅरी बॅग मध्ये. आता एवढं कावा संपायचं तुला?
अहो, घेतला तर काय एका दिवसात खाते ती काय याला? तुमच्या काराने एकच खायला लागली, खाऊ द्या पोटाला.
उरक पाटपाट.
तुमच्यामुळे मी वाळून वठून चालली.
हा, वाळून ओटून चालली. तुझं अंगच आहे तसलं, खात बोकडाचे अंग लाकडाचे. तू कशाला आमच्यावर टिपूर ठेवती?
काय तर बोलायचं.
मग काय तर, तुझी खानदानच तसली आहे वाळली, आम्ही काय करायचं? अगे की झालं का? किती उशीर लावते अगं तू?
अहो, झालं की अहो.
खायला 3 तास, आता आवरायला अजून 5 तास लावशील.
अहो ना.
उरक ती घे बाट डबड पाटके ना.
आवरत नाही मी, तसंच येणार आहे. काय घेतलं की डबड.
हा, घे बाटके ना.
घ्या लागली की जर दम नाही बाई.
उरक की.
आता या कपाटात काय करायला लागली?
अव.
आधी साडी कशाला घ्यायला लागली?
मला ड्रेस शिवायचा आहे याचा.
कशाला साडी? ड्रेस बीस काय घ्यायचं नाही, तसलं शिवायचं नाही काय.
नाही बाय, मी ड्रेस शिवायला घेतली साडी.
आणि इकडं.
नाही.
इकडं आणते पहिले.
नाही. अहो, किती चांगले आहे, मला शिवायचं आहे.
इकडं आणते पहिले.
नाही अहो, ड्रेस शिवायचा आहे मला. काय करायचं याचं?
इकडं दे की, दाखव तुला.
नाही नाही हा.
सांगितलेलं ऐक जा. ही का नाही अशी फेकून द्यायची, पुन्हा घ्यायची नाही ती साडी. सारखं दोन रोजाला ड्रेस शिवायचं, अमकं करायचं, अक्कल आहे का तुला? नॉनसेन्स. ठेव दे. हा, चल बाटके ना, किती डबड्या परत. चावी घेतली का गाडीची? कुठे आहे बघ. हा, चल चल. रडा काय झालंय का?
तुम्ही माझा ड्रेस शिवू दिला नाही मला साडीचा.
त्याचा काय संबंध आहे इथं?
मग.
गप्पा सुका, इथं माणसं बघतात, नाही तर इथं सोडून जाईल बरं का. हा, माणसं बघतात, तुला काय अक्कल आहे का ग? बस का नाही, सोड, उतर खाली तू, उतर बैल खाली. अक्कल नसल्यासारखी करते. माणसं बिणसं कळतं का? योगी इकडं येते ते, योगी योगी इकडून येते ती. तुला काय कळत नसल्यासारखं, ओळखी पाळखीची माणसं असते ती. तू उतर खाली पहिले, उतर आता पाटके ना, आणि भर पाणी, पाणी भर पाटके ना. कोण आणलाय का?
नाही आणला.
माझा ते कशाने करायचं कळत नव्हतं तुला?
ते तसलं करा की.
काय करायचं असलं? फोन पे होय?
हा.
त्याचं आहे का ते फाटले वाटतं ते?
नाही, हाय, चांगला आहे.
धर मग हे.
मला नाही येत.
मग काय येतं तुला? भरला, उचलून ठेव, ठेव पाटके ना ते भरलेलं. कळतं का तुला?
उचला की.
उचल की.
अहो, मला उचलं नाही.
उचल उचल, खाते ते काय कुत्र्याला टाकते काय? उचल.
उचलं नाही की, उचला की.
काय सांगू नको, ते उचल पहिले.
अरे, उचलून कसं ठेवणार त्याच्यावर?
मग काय होतं त्याला? उचल दे, उचल की.
नाही उचलत.
का?
मला नाही येत उचलायला.
उचल पहिले.
नाही उचलत.
नाटकं करायला लागली वाटतं.
मला नाही उचलत.
उचल पहिले दे. हा, उचल उचल, काय होत नाही, उचल.
नाही उचलत.
एवढं पाणी ओतून दे घ्यावं.
तिथं बी उचलायला असं, तिथं बी उचल ना. हा.
माझ्यात काय एवढा अवसा नाही का?
मावसा नाही खाती ती काय कुत्र्याला टाकते काय?
एवढं ओतून दे घ्यावं.
वत मग डेऱ्यात पाणी.
हं.
आणि ठेवली खाली डेऱ्यात होती.
मला नाही उचलत होता की ओतून.
का का उचलत नाही?
लय वजा आहे याच्यात.
मग जेवण करत नाही का तू?
अहो, मी बी तिथं उचललं परत.
मग काय झालं त्याच्यात?
आणलं बी वर.
उपकार केला काय?
गरीबाला अशीच करते ती सगळी.
काय गरीब आलं जावा, साधं सरळ पाणी उचला येत नाही.
गरीबाला असंच सगळं करते ते, सगळं असं बोलते.
हा. उचल पाहिजे ते.
मला नाही उचला येत, उचलून येत होता पाणी.
मग तू काय करत असते?
मला नाही उचलत.
मला नाही उचलत.
सारखं सारखं असं गरीबाला बोलत बसते ते.
मग काय तर तू कामच करते तशी, तर तुला काय करणार? उचल की.
नाही उचलत मला.
थांबा, आता तुला दाखवतो दादा, मी एका झटक्यात उचलून दाखवू का?
मग आता की तुमची ताकद कुठं, माझी कुठं ताकद?
मग तू काय करते? तू आणि मी संकटच खातोय ना.